राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ठळक बातम्या. कर्जमाफी, Pik vima, नमो शेतकरी, Pm Kisan, ladki bahin योजना अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकऱ्यांसाठी पहिलीच अपडेट, सर्वात मोठी खुशखबर, सर्वात पहिले आपल्या चॅनलवर अपडेट. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली. त्यापैकी चौदा एप्रिल पर्यंत एक हजार चारशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. उरलेली रक्कम लवकरच जमा केली जाईल अशी माहिती कृषी विभागाने दिली. राज्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसानीपोटी विविध ट्रिगरमधून नुकसान भरपाई मंजूर झाली. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून बावीस जिल्ह्यांना शेतकरी मित्रांनो बावीस जिल्ह्यांना भरपाई मिळणार, म्हणजेच की बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार. बाकीचे जिल्हे अपात्र ठरवण्यात आले आणि यामध्ये तुमचा जिल्हा आहे का तुम्ही नक्कीच बघा. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात Pik vima दोन हजार चोवीस जमा होईल. सत्तावीस हजार लाडक्या बहिणी ठरल्या अपात्र. शेती, कार, बंगला, नोकरी तरीही योजनेचा लाभ घेत होत्या. आता कारवाई होणार. महिलांकडून पैसे परत घेतले जातील. आतापर्यंत महिलांच्या खात्यात नऊ हप्ते वळते करण्यात आले, म्हणजेच की तेरा हजार पाचशे रुपयांची ही रक्कम आता परत करण्याची प्रक्रिया महिलांकडून सुरू झाली आणि ही संख्या पुढील काही काळामध्ये वाढण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात पुढील हप्त्यांमध्ये एकवीसशे रुपये येणार की नाही याची माहिती तुम्हाला सर्वात पहिले आपल्या चॅनलवर अपडेट दिली जाईल. Pik vima मिळाला नसल्याने शेतकरी संघटना आक्रमक, आंदोलनाचा दिला इशारा. येवला नायब तहसीलदारांना दिले निवेदन. अपडेट आहे नाशिक जिल्ह्यामधील. अनुदान वाढल्याने बांधकामांना गती. सात हजार पाचशे अडुसष्ट घरकुल लाभार्थ्यांना याचा फायदा होणार. अक्कलकोट तालुक्यातील सर्वसामान्यांना लाभ मिळाला. प्रत्येकी पन्नास हजार रुपयाचे घरकुलामध्ये अनुदानात वाढ करण्यात आली. अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर, दोन लाख अठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना मिळणार अठ्याहत्तर कोटी Pik vima. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. गतवर्षी खरीप हंगामामध्ये झालेल्या नुकसानीचा विमा शेतकऱ्यांच्या खात्यात पडण्यास सुरुवात झाली. शेतकऱ्यांना व्यापक स्तरांवरील नैसर्गिक आपत्ती अंतर्गत नुकसानीच्या पंचवीस टक्के Pik vima देण्यात येत आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी नुकसान झाल्यानंतर अर्ज दाखल केला त्यांना Pik vima हा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील, तुमच्या जिल्ह्यातील देखील अपडेट आहे.
गिग प्लॅटफॉर्म कामगारांनी ई श्रम पोर्टलवर नोंदणी करा. नोंदणी नंतर शासनाच्या विविध योजनेचा लाभ तुम्हाला घेता येईल. आवश्यक कागदपत्रे यामध्ये आधार कार्ड, आधार कार्डशी लिंक असलेले मोबाईल नंबर, बँक खाते तपशील लागणार. आणि कोण अर्ज करू शकतो यामध्ये पात्रता काय, तर सोळा ते एकोणसाठ वयाच्या आत तुम्ही अर्ज करू शकता. आयकर भरणारा नसावा, त्यासोबतच ई पी एफ ओ व ई एस आय सी चा सदस्य नसावा. कोण अर्ज करू शकतात म्हणजेच की नोंदणी करू शकतात, या ठिकाणी मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण Pik vima दोन हजार चोवीस नवीन बावीस जिल्ह्यांच्या याद्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला आत्ताच लाईक करा. सावित्रीच्या लेकींना मानव विकास मिशन कडून सायकलीचे वाटप करण्यात आले. दोन हजार पाचशे बावन्न विद्यार्थिनींना मिळाल्या सायकली. योजनेचे विद्यार्थ्यांसह पालकांकडून स्वागत. अपडेट आहे धुळे जिल्ह्यातील. मांजरा कारखान्याचा ऊसाचा अंतिम भाव तीन हजार पाच रुपये. दोनशे पाच रुपयांचा शेवटचा हप्ता ऊस उत्पादकांच्या खात्यावर आज जमा करण्यात आला. सोयाबीन दर साडेचार हजारांवर, हरभरा तुरीच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. दोन दिवसात सोयाबीनच्या दरामध्ये घसरण झाली असल्याचे व्यापारी म्हणाले. यंदा खरीप हंगाम सात पॉईंट एकावन्न लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी प्रस्तावित. कृषी विभागाचे नियोजन. एक पॉईंट चोवीस लाख क्विंटल बियाणे, खते, बियाण्याचे दर वाढण्याची शक्यता. बाजार समितीत कांद्याची ढीग आवक वाढली, भावही घसरले. इंदूर, अहमदाबाद मार्केटमध्ये देखील शेतकऱ्यांची धाव. काही शेतकऱ्यांची साठवणुकीवर आहे भर. आता नवीन कांदा बाजारामध्ये येत असल्याने आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परिणामी भाव तीनशे ते पाचशे रुपयांनी घसरल्याचे चित्र पाहायला मिळते. सध्या नऊशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. नऊ ते तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शासनाच्या सरसकट मदत धोरणानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करण्यात आली. मात्र बोरखेड येथील अनेक पात्र शेतकऱ्यांची नावे यादीतून वगळल्याने नाराजीचा सूर उमटत आहे. दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी बारा हजार रुपये शाहू महाराज रुग्णालयात लाभार्थ्यांसाठी नोंदणी सुरू आहे. पंधरा हजार रुपये साहित्य खरेदी केले असेल तर तुम्हाला मिळणार. कशा प्रकारे या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकतात, अर्ज, नियम, पात्रता संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
ॲग्रीस्टेकसाठी चौदा लाखांपैकी पाच लाख शेतकऱ्यांचीच नोंदणी, अल्प प्रतिसाद, शासनाच्या कृषी योजनांपासून वंचित राहण्याची वाढली भीती. शेतकरी मित्रांनो, पंधरा एप्रिल पासून कृषी विभागाच्या सर्व शासकीय योजनेचा लाभ या नोंदणीनुसारच तुम्हाला आता मिळणार आहे. घरकुल लाभार्थ्याच्या अनुदानामध्ये पन्नास हजारांची वाढ करण्यात आली आणि आता सौर पॅनलला मिळणार पंधरा हजार रुपये अनुदान. लवकरात लवकर सौर पॅनलसाठी अर्ज करा आणि पंधरा हजार रुपये अनुदान मिळवा. सौर संच लावल्यावरच मिळणार पंधरा हजारांचा लाभ. मालेगाव तालुक्यातील घरकुल योजनेतील बारा हजारहून अधिक लाभार्थ्यांना याचा दिलासा. अपडेट आहे नाशिक जिल्ह्यातील. डिसेंबर महिन्यातील ऊसाचे चुकारे शेतकऱ्यांना देण्यात आले. जानेवारीपासून देणे बाकी आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांना कार्यक्रमासाठी आवश्यक होते त्यांना देण्यात आले आहे. उर्वरित चोवीस ते पंचवीस कोटी ऊसांचे चुकारे बाकी आहेत, ते लवकरात लवकर देण्याची व्यवस्था करण्यात येणार. आणि चार महिने होऊन देखील ऊसाचे चुकारे न मिळाल्याने शेतकरी अडचणीत आहेत. मानस ॲग्रो साखर कारखाना देवाडा येथील प्रकार. अपडेट आहे भंडारा जिल्ह्यातील. सोसायटीच्या पीक कर्ज वसुलीची रक्कम चार चाकी कर्ज खात्यात वळती करण्यात आली. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. सरकारचे उदासीन धोरण, अगोदर खर्च करा आणि नंतर अनुदानाची वाट पहा, यामुळे शेतकरी पशुपालकांनी फिरवली आहे पाठ. आता यामध्ये किती अनुदान मिळते तर शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी केंद्र शासनाकडून चौदा हजार तीनशे पन्नास रुपये मिळतात. अनुसूचित जाती जमाती लाभार्थ्यांसाठी बावीस हजार रुपये, तर शौचालय जोडणी केली तर सव्वीसशे रुपये मिळतात. याशिवाय जिल्हा परिषद सेस फंडातून दहा हजारांपर्यंत अनुदान दिले जाते. अनुदान जास्त प्रमाणामध्ये आहे. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा, Pik vima जमा होण्यास सुरुवात झाली. आठ लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना मिळणार चारशे कोटींचा विमा. Pik vima कंपन्यांकडून यापूर्वीच तयार करण्यात आले होत्या याद्या आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली. अपडेट आहे बीड जिल्ह्यातील. लिंबू मिळत आहे पाच रुपयाला तर गवार पेट्रोलच्या दराकडे. पाण्याअभावी उत्पादन घटले. बाजारपेठेतील आवक घटल्याने दरामध्येही मोठ्या प्रमाणात वाढ झाली. गृहिणीचे आर्थिक बजेट बिघडले. गतवर्षीच्या खरीप हंगामातील पिकाच्या नुकसानीपोटी Pik vima वितरण सुरू आहे. मात्र भरपाईच्या रकमेत असमानता दिसून येत आहे. एकाच गावातील एका शेतकऱ्याला दोन ते अडीच एकरामध्ये पंचवीस हजार रुपये तर तितक्याच क्षेत्राच्या दुसऱ्या शेतकऱ्याला पंधरा हजार रुपये देण्यात येत आहेत. पीक विमा कंपनीच्या अशा अनागोंदी कारभाराला काही शेतकऱ्यांची नाराजी आहे तर काही आनंदी आहेत. अपडेट आहे लातूर जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यात देखील असा प्रकार घडत आहे का? तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून नक्कीच कळवा.
अंगणवाडी सेविकांसाठी चक्क बीटेक बीएड महिलांचे अर्ज आले. अंगणवाडीतील चिमुकल्यांना मिळणार उच्च शिक्षित महिलांकडून अभ्यासाचे धडे. काढणी सुरू होताच केळीचे दर गडगडले. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात दोन हजार रुपये प्रति क्विंटल असणारे दर एप्रिलमध्ये तेराशे ते चौदाशे रुपयांवर आल्याने केळी उत्पादक धास्तावले आहेत. विद्यार्थ्यांना आता पहिल्याच दिवशी मिळणार पुस्तके. महागाईची चिंता मिटली, पुस्तकांची केली मागणी, वेळेत पुस्तक दिले जातील. लिंबू पाच रुपयांना एक, शेवगा काकडी खाते भाव. शेवग्याला साठ रुपये, काकडीला पन्नास रुपयांचा भाव. बाजारात आवक वाढली. पालेभाज्यांचे आजचे महागलेले दर तुम्ही तुमच्या मोबाईल स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकतात. सर्वात महत्त्वाचे अपडेट, राज्यांचे वाळू धोरण सुरू झाले आहे, म्हणजेच की जाहीर करण्यात आले. कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात वाळूला किती भाव, प्रत्येक तालुक्यात वेगवेगळे दर आहेत. घरकुल लाभार्थ्यांना यामध्ये मोफत पाच ब्रास वाळू मोफत मिळणार. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट म्हणजे तुमच्या जिल्ह्यात वाळू कधी सुरू होणार, किती भावाने मिळणार, कोणत्या तालुक्यात कशा प्रकारे मिळणार याची सविस्तर आणि संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. कृषी विभागातर्फे खरीप हंगामापूर्वी शेतकरी बैठक. खरीप हंगामात बी बियाणे खरेदी करताना बोगस बियाण्यांपासून सावधानता बाळगणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांसाठी शेवटची अपडेट खूप महत्त्वाची आहे आणि मोठी खुशखबर आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. राज्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसानीपोटी विविध ट्रिगरमधून नुकसान भरपाई मंजूर झाली. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींमधून बावीस जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळणार. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का तुम्ही नक्कीच बघा. यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार. राज्यात यंदा यवतमाळ, नांदेड, परभणी आणि हिंगोली या चार जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्यासाठी संबंधित जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या होत्या. त्यापैकी यवतमाळ जिल्ह्यात कंपनीने अधिसूचना फेटाळत अग्रिम भरपाई देण्यास नकार दिला, तर नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यांमध्ये अग्रिम भरपाई मिळणार आहे आणि या तीन जिल्ह्यांमधील अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपयांचा अग्रिम मिळणार. खरीप दोन हजार चोवीस हंगामामध्ये पीक विम्यात शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई चार ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाली आहे. शेतकऱ्यांना एकूण दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये नुकसान भरपाई मिळणार आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे सहा कोटी रुपये काढणी पश्चात नुकसान भरपाईतून एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार चौदा एप्रिल पर्यंत राज्यभरात एक हजार चारशे कोटी रुपयांच्या दरम्यान नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आणि उरलेल्या नऊशे आठ कोटींपैकी काही रक्कम जमा होण्याच्या प्रक्रियेत आहेत, तर उरलेली रक्कम काही दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या अपडेट आहेत. व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा.